Hello friends, welcome to my channel आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. दिवाळीसाठी आपण मस्तपैकी स्वीट घरच्या घरी बनवणार आहोत. अगदी कमी वेळामध्ये, कमी खर्चामध्ये आणि झटपट असं हे स्वीट तयार होतं. किती मस्त टेक्स्चर आलं आहे ना त्याचा, बघू शकता रंग पण खूप सुंदर आलेला आहे. तर ही मिठाई कशी बनवायची हे मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर खूप सुंदर अशी अगदी बाहेरच्यासारखी परफेक्ट मिठाई करण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे पनीर. होममेड पनीर आहे, मी घरीच बनवलेलं आहे. ते कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी चॅनलवर आधीच अपलोड केला आहे, एकदा नक्की बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हे पनीर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं एकदा फिरवून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये जे तूप असतं ते बाहेर येतं आणि अगदी त्याचं सॉफ्ट टेक्स्चरसुद्धा येतं, त्यामुळे मिठाई खूप मस्त बनते. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे डेसिकेटेड कोकोनट. तर पनीरमध्ये बसेल एवढं आपल्याला डेसिकेटेड कोकोनट वापरायचं आहे. तर इथे साधारण 1.5 वाटी मला लागलं होतं. त्यानंतर इथे मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर 4 ते 5 चमचे आपल्याला घालायची आहे. पिठी साखर आपल्याला किती गोड मिठाई बनवायची आहे त्याप्रमाणे अंदाजे आपण घालायची आहे. इथे साधारण 5 चमचे पिठी साखर मी वापरलेली आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहे छान चव येण्यासाठी वेलची आणि जायफळची पूड. इथे तुम्ही केशराचा सुद्धा वापर करू शकता. आता हे मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पनीरमुळे अगदी एकजीव होतं, खूप सुंदर चव येते आणि सॉफ्ट आणि मस्त त्याचं टेक्स्चर येतं. खूप सुंदर मिठाई तयार होते, एकदा नक्की करून बघा. तर इथे आता अशा प्रकारे आपला डो तयार झालेला आहे. त्याचा मी रोल करून घेतला आहे. त्यातला आपल्याला थोडासा भाग बाजूला काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण आवडीनुसार आपल्याकडे जे ड्रायफ्रूट असतील त्याची आपण पूड करून घ्यायची आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये खाण्याचा रंग वापरायचा आहे. आपल्याला जो रंग आवडतो तो आपण वापरू शकतो. इथे मी येलो फूड कलर वापरलेला आहे. त्यानंतर इथे पिस्त्याची मी पूड करून घेतलेली आहे. थोडेसे बदामाचे काप करून घेतलेत आणि येलो कलर असं आपल्याला सगळं छान मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित हाताने आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा रंग सगळा व्यवस्थित चारी बाजूने त्याला लागेल. तर अशा प्रकारे आपला छोटा डोसुद्धा तयार आहे. त्याचा मी रोल करून घेतला आहे. त्यानंतर आपला हा जो व्हाईट भाग होता वेगळा काढून ठेवलेला तो आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने बटर पेपरवरती ते ठेवायचं आहे आणि वरून पण आपल्याला एक बटर पेपर लावायचा आहे आणि त्याच्यावर लाटणं फिरवायचं आहे. आणि एक अशी लांबट अशी पट्टीसारखं आपल्याला तुम्ही बघू शकता अशी पट्टी आपल्याला लाटून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा रोल करता येईल. तर जिथे जाड दिसतंय त्या भागामध्ये आपण परत असं लाटणं फिरवून त्याला एक व्यवस्थित आकार देऊन घेणार आहोत. तर फ्रेंड्स, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. छान छान रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, एकदा नक्की बघा. तर इथे अशा प्रकारे आपण ह्याला बटर पेपरनीच थोडं थोडं गोल रोल असा वळवत वळवत घट्ट दाबून घ्यायचा आहे आणि त्याचा एक छान असा वळकुटी अशी करून घ्यायची आहे.
बटर पेपरच्या साहाय्यानेच आपल्याला रोल असा व्यवस्थित करायचा आहे आणि त्याच बटर पेपरमध्ये आपण हे व्यवस्थित गुंडाळायचं आहे. अशा प्रकारे आपण हे गुंडाळून घ्यायचं आहे. त्याला थोडंसं हाताने प्रेस करायचं आहे आणि फ्रीजमध्ये 15 ते 20 मिनिटं ठेवायचं आहे. अशा प्रकारे हा रोल आपण फ्रीजमधनं काढून घेतला आहे. आता इथे ड्रायफ्रूटची पावडर घेतलेली आहे, पिस्ता बदामचे काप घेतलेले आहेत, ते व्यवस्थित आपल्याला त्या रोलवरती लावून घ्यायचे आहेत. इथे चांदीचा वर्क आहे, तो आपण आपल्या आवडीनुसार याच्यावरती व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. खूपच सुंदर अगदी बाहेरच्यासारखी सॉफ्ट अशी मिठाई तयार होते, कमी खर्चात होते. तुम्ही बघू शकता ह्याचे पीससुद्धा खूप छान पडतात, कुठेही तुटत नाही. अगदी व्यवस्थित असे ह्याचे पीस आपण आपल्याला हव्या त्या आकाराचे कट करून घ्यायचे आहेत. असे मी व्यवस्थित आता कट करून घेते. तर सुंदर अशी दिवाळीसाठी परफेक्ट मिठाई इथे तयार झाली आहे. या दिवाळीला तुम्ही पण नक्की करून बघा. आता व्यवस्थित हे पीस कट करून घेतलेले आहेत. इथे बघू शकता किती सॉफ्ट आणि किती सुंदर मिठाई आपली तयार झालेली आहे. तुमच्या येणाऱ्या पाहुण्यांना यावर्षी नक्की ही मिठाई करून खायला घालू शकता. तुम्हाला जर आवडत असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. तर तयार आहे आपली मिठाई. भेटूया पुढच्या भागात. बाय.